शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आपण कोणतंही शुभ कार्य असो, कोणतीही पूजा असो, तर सर्वात अगोदर आपण दीप लावून आपण दिवा प्रज्वलित करून मग कोणतंही कार्य आहे तर ते आपण करत असतो. तर आपल्याकडे उद्या घटस्थापना ही आपण करणार आहोत. घटस्थापनेवेळी आपण आपल्या घरामध्ये अखंड दिवा हा पेटवत असतो. तर हा दिवा आपण अखंड नऊ दिवस आपल्या घटाच्या जवळ आपल्या देवघरामध्ये लावत असतो. तर हा दिवा आपण कसा लावावा, दिवा लावताना आपण दिव्यामध्ये वात कोणती टाकावी आणि तेलाचा तुपाचा दिवा असेल तर आपण कोणत्या साईडला लावावा किंवा दिवा विझू नये म्हणून आपण काय करावे असा हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर त्याचबद्दलची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. दिवा लावताना आपण कसा लावावा, खूप साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी हा अखंड दिवा कसा लावावा, त्याची मांडणी कशी करावी, अष्टकमल कसे काढावे याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर उद्यापासून नवरात्र सुरू होणार आहे. तर आपल्या या नवरात्रीमध्ये आपण सगळे तयारी करत असतो. मोठ्या उत्साहामध्ये आपण हा सण साजरा करत असतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घट बसवले जातात, त्यासोबत काही जण अखंड दिवा देखील पेटवत असतात. तर या दिव्यात नवरात्रीचे नऊ दिवस अखंड ज्योत लावली जाते. संपूर्ण नऊ दिवस ही अखंड ज्योत पेटवत ठेवली जाते. खरं तर नवरात्रीचे संपूर्ण नऊ दिवस ही दिव्याची ज्योत आपण विझून देत नाही, आपण ही पेटवत ठेवत असतो. यासाठी फार लक्ष देऊन आणि काळजीपूर्वक दिवा लावणे गरजेचे असते. तर आपल्याला खाली एक पाट किंवा चौरंग किंवा एखादं छोटंसं स्टँड घ्यायचं आहे. त्यावर लाल कपडा टाकून आपल्याला त्यावरती अष्टकमल हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. अष्टकमल काढत असताना आपल्याला चांगले तांदूळ घ्यायचे आहे. कोणत्याही पूजेला आपण हे तांदूळ वापरलेले नसावे असे आपल्याला अख्खे चांगले तांदूळ एक वाटी भरून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला अष्टकमल जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. अष्टकमल काढून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये काय करायचं आहे बघा, आपल्याला त्यामध्ये हळदीच्या लाईन ज्या आहेत तर त्या द्यायच्या आहे. तर इथे दाखवल्याप्रमाणे अशा आपल्याला त्यामध्ये हळदीची लाईन जी आहे तर ती मारून घ्यायची आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात अखंड दिवा लावण्याची प्रथा आपल्याकडे फार वर्षांपूर्वीपासून सुरू आहे. या प्रथेला स्वतःचे असे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अखंड दिव्याची ज्योत लावल्यानंतर ती ज्योत नऊ दिवस पेटवत राहावी यासाठी आपण काही खास गोष्टी आहेत तर त्या करत असतो. तर अखंड दिवा हा आपल्याला लावायचा असतो, तो विझू न देता पेटवत ठेवण्यास आपल्याला मदत होते. त्यासाठी काही गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी हळदीच्या लाईन त्यावर ओढून घेतलेला आहे. परत त्या अष्टकमलवर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल जे आहे तर ते टाकून घ्यायचं आहे. तुम्ही साईडने थोडंसं डेकोरेशन देखील तुम्ही करू शकता. तुमच्याकडे आवश्यक तेवढी जागा असेल तर तुम्ही नक्कीच करा. तर एक दिवा आपल्याला घ्यायचा आहे. दिवा घ्या किंवा तुम्ही कोणत्याही धातूचा घ्या किंवा मातीची पंती घ्या किंवा दगडी दिवा असेल तर तो दगडी दिवा घेतला तरी चालेल. तर तुम्हाला हातभर अशी कापसाची वात जी आहे तर ती करून घ्यायची आहे. मी इथे छोटी वात करून घेतलेली आहे, पण तुम्ही हातभर अशी कापसाची वात करा किंवा जो कलवा असतो, रक्षासूत्र असतं त्याची वात तुम्ही केली तरी चालेल. तुम्हाला ज्याची वात करायची त्याची तुम्ही वात करून घ्यायची आहे. अखंड ज्योत लावण्यासाठी नेहमीच्या वापरातील दिव्यापेक्षा थोडा मोठा आकाराचा दिवा आपल्याला घ्यायचा आहे. त्यामुळे दिव्यात तेल तूप जास्त प्रमाणात राहू शकते. शक्यतो मातीच्या किंवा पितळेच्या दिव्यात तुम्ही ज्योत लावावी. अखंड ज्योत लावताना तूप किंवा मोहरीचा किंवा तिळाच्या तेलाचा वापर करावा. दिव्यामध्ये तेल तूप संपत आले की पुन्हा त्यात तेल किंवा तूप आहे तर ते टाकायचं आहे. तर अशी यामध्ये मी ही वात टाकून घेतलेली आहे. तुम्ही कलव्याची वात टाकली तरी चालेल. जर तुम्ही तुपाचा दिवा लावणार असाल तर तो घटाच्या उजव्या हाताला आणि तेलाचा दिवा हा डाव्या हाताला लावायचा आहे. तर येथे मी हा दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. तर हा दिव्याला आपल्याला जास्त हवा लागणार नाही किंवा आपल्याला दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. दिवा हा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचे आहे. दिव्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. अखंड दिव्याची वात काही जण कापूस वापरून तयार करतात तर कधी रक्षासूत्राची देखील वापर केला जातो. जर आपण कापसाचा वापर करत असाल तर वात नेहमीपेक्षा थोडी जाड आणि लांब म्हणजेच नऊ दिवस पुरेल इतकी नऊ दिवस पुरेल इतकी तयार करून घ्या. जर रक्षासूत्राचा वापर करणार असाल तर ते वातीप्रमाणेच व्यवस्थित वळून घ्यावे. रक्षासूत्र वळताना त्यातील छोटे धागे बाहेर येतात, त्यामुळे ज्योत अखंड पेटवत राहते. दिवा लावण्यासाठी त्यात तेल तूप घालण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी थोडेसे तांदळाचे दाणे घालावेत. त्या तांदळाच्या दाण्यांमध्ये दिव्याला अखंड पेटवत राहण्यासाठी पुरेशा प्रमाणात ऑक्सिजन मिळतो, त्यामुळे दिवा हा विझत नाही. दिवा लावल्यानंतर तो ज्या ठिकाणी कमी वारा असेल अशा ठिकाणी ठेवावा, जेणेकरून त्याची ज्योत विझण्याची भीती राहणार नाही. अखंड दिवा वाऱ्याने विझू नये म्हणून भोवती काचेचा आच्छादन असेल तर तो ठेवावा. अखंड दिवा लावल्यानंतर वातीच्या टोकावर येणारे काजळी छोट्याशा चिमट्याने किंवा लाचकंड असेल त्याच्या मदतीने काढायला विसरायचं नाही. ठराविक तासाने ज्योतीवरील काजळी काढून घ्यावी, त्यामुळे दिवा अखंड पेटवत राहण्यास मदत होते. काय काजळी काढताना दिव्याची वात किंचित वर करावी, त्यामुळे ज्योत थोडी कमी होऊन काजळी स्वच्छ करताना ती पटकन विझत नाही. या उलट वात लहान असेल तर ती पटकन विझणे, त्यामुळे काजळी काढताना विशेष लक्ष देणे गरजेचे असते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दिवा नवरात्रीचे नऊ दिवस अखंड पेटवत ठेवण्यासाठी दिव्यात भीमसेनी कापराची एक वडी घालावी. जर भीमसेनी कापूर नसेल तर आपण दिवा प्रज्वलित करताना एकदाच त्यात एक लवंग आणि अगदी चिमूटभर हळद घालावी, त्यामुळे दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळून दिवा न विझता अखंड पेटवत राहण्यास मदत मिळते. तर अशा ह्या ट्रिक आहे, तर तुम्ही त्या वापरू शकता. तर आपल्याला दिव्याची पूजा झाल्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. आमच्या दे घरामध्ये अखंड असे ही ज्योत जळू दे, घरातील सर्व अडचणी संकटे दूर होऊ दे, घरामध्ये लक्ष्मी नांदू दे अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि हा नऊ दिवस दिवा आपल्याला असाच अखंड चालू ठेवायचा आहे. सांगितल्याप्रमाणे दिवा विझू नये म्हणून त्यामध्ये भीमसेनी कापूरची वडी किंवा एक लवंग आपल्याला दिवा प्रज्वलित करण्या अगोदर टाकायची आहे. थोडीशी हळद देखील त्यात टाकायची आहे.
आपण दिव्याची अशी नऊ दिवस पूजा केल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते आणि घटाजवळ आपण हा जो दिवा लावला तर आपल्याला त्याच्या उबदारीने आपलं घट देखील चांगलं उगवतो. नवरात्रीमध्ये आपल्याला हा दिवा असाच प्रज्वलित करून ठेवायचा आहे. दिव्याच्या भांड्यात तेल पुरेसे असावे जेणेकरून ते आपल्याला नऊ दिवस चालू शकेल. जाड आणि लांबसर वातीचा वापर आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे दिवा अशा जागी ठेवा की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जिथे जास्त हवा लागणार नाही. दिवा लावण्यापूर्वी आणि लावताना आपल्याला तिथली स्वच्छता वगैरे योग्य पद्धतीने करून घ्यायची आहे. अखंड ज्योत अखंड पेटवत आहे की नाही हे तपासण्यासाठी आपल्याला दिवसातून किमान एकदा तरी नक्की तपासायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये अखंड दिवा चालू असताना आपल्या घराला आपल्याला कुलूप लावून कुठेही जायचं नाही, कारण की आपल्या घरात दिवा प्रज्वलित केलेला आहे आणि घट बसवलेला आहे. आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीने तरी घरी थांबावे आणि मग बाकीच्यांनी बाहेर जावे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की आम्ही ऑफिसला जातो तर आमच्या घरामध्ये कोण थांबणार, तर तुम्ही कुलूप लावून गेलं तरीही चालेल, पण आपल्याला आपण संध्याकाळी येईपर्यंत अखंड दिवा तो चालेल एवढं त्यामध्ये किमान तेल किंवा तूप असावं आणि मग आपण जाऊ शकतो. आल्यानंतर हातपाय धुवून किंवा आंघोळ करून मग.